अजित पवारांना पवार साहेब तुम्ही जर नसताना बारामतीतल्या पंतप्रधान किंवा या मायडीसी मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसतं आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर गेलो दादा तुम्ही सहा महिन्यापूर्वी त्याच नरेंद्र मोदीला शिव्या घालत होता असा काय चमत्कार झाला असं काय सपन पडलं का ईडी घुसल्यामुळं लागला पळायला शाजी तुझ्या साडी घ्यायला ऐकत नाही असं म्हणून टीव्ही समोर बोंबोलत होता आणि आता तू दोन एकरा मध्ये वीस करोडचा बंगला कुठन बांधला किती टक्केवारी घेतली अच्छा या मारा सबेचा करने मला लोकसभेच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी उपस्थित असलेल्या या देशाच्या शेतकऱ्यांचा जनता राजा चंद्रजी पवार साहेब खर तर मला येताना मागाशी चाव्या देऊन ठेवलंय कारण मी गरम व्हायलाच पाच मिनिटाचा अतिथी मला सांगितले पाच मिनिटाच्या वर बोलू नका आता मग बापूला धोयचं कस मी तर ठरवलं होतं आई दस तसा मास्कर आमदाराला धुवायचा पण पवार साहेब नतमस्तक होऊन तुमचा आणि विजयदादाचं मी खरंच मनापासून कौतुक करतोय अरे एकदा ह्या युद्धाशी एकदा टाळे वाज अरे त्याचं कारण काय माहितीये का अरे ज्या वेळेस लोकशाहीचा घात होता हुकुमशाही येते अरे हे पंच्याऐंशी वर्षाची माणसं रस्त्यावर आली रे लक्षात ठेवा यांना तुडवल्याशिवाय सोडायचं नाही पवार साहेब मी रात्री तुमची मुलाखत ऐकली आणि त्याच्या पहिली पाळलेल्या तुमच्या जीवावर तयार झालेल्या अहो ह्या अजित पवारांना पवार साहेब तुम्ही जर नसताना बारामतीतल्या पण टपरीवर किंवा एम आयडीसी मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसत आणि त्या मुलाखतीत हे फंटर काय सांगत होता दादा तुम्हाला वाटत असेल या महाराष्ट्रातली जनता फुळे आहे लक्षात ठेवा हे जनता शरद पवार साहेबांसोबत आहे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर गेलो अहो दादा तुम्ही सहा महिन्यापूर्वी त्याच नरेंद्र मोदीला शिव्या घालत होता असा काय चमत्कार झाला असं काय सपन पडलं का ईडी घुसल्यामुळं लागला पळायला जाऊ दे आता ती तिकडे लय नका जायला हिकडे येऊ आपल्या मैदानात मस्तीवान माजखोर दारुडा आणि बेवडा हातबट्टीवरचा आमदार शाजी बापू पाटील आहो तुम्हाला हातबत्ती प्यायची असेल तर फुटकळ कार्य करते या गळ्यात गळा मारून मिठी मारणार आणि हे काय म्हणाला सहा महिन्यापूर्वी उद्धव साहेबांनी सांगुल्यात येऊन राहावं अरे बाबा तुझ्या बायकोला साडी घ्यायला ऐकत नाही असं म्हणून टीव्ही समोर बोंबलत होता आणि आता तू दोन एकरामध्ये वीस करोडचा बंगला कुठन बांधला किती टक्केवारी घेतली आमच्या गणपत आबानी राहू जीवाच रान केलं रक्ताचं पाणी केलं रे हाडाची काढ केली हे सांगुल्याचं नाव या देशात नेण्यासाठी अरे या गद्दाराने सांगुल्याचं नाव पुसलं आणि गद्दारी लिहिली पण काळजी करू नका या मस्तवान माजखोर आमदार शाजू बापू पाटलाचा कर्तन काळ म्हणून या सांगुल्या ठाम मांडून हुबा असलेला माझा मित्र बाबासाहेब देशमुख भोकंडी बसल्याशिवाय राहणार नाही ना काय काय जणाला काय वाटतं रे अरे राजा वाघ आजारी पडला म्हणून काय झालं वाघ गवत खात नाही वाघ मासच खात असतोय विजय दादा काळजी नसावी आमच्या सारखे हजारो कार्यकर्ते ह्या लढ्यात तुमच्या सोबत आहेत या आमदारांना कामं करायची कुठंच राहिलं आणि तुम्हाला एक सांगतो आतली बात आता सांगतोच पत्रकार ना राव तुम्ही खोटाड्या त्या भाजपवाल्याच्या दोन दोन किलोमीटरच्या काय नसताना बातम्या छापता अरे जनता किती खेळल्या त्यांना शिव्या कशी घालत्या हे पण जरा द्या गी राव काय होतय तुमचंही बिघडलंय पोलीस खात्याचं बिघडलंय कार्यकर्त्याचं बिघडलंय आमदारांचं पहिलंच बिघडवलंय बाबासाहेब आता तिकडे लय मोठे राहते तिकडे जायला नको बाबा पण एक जबाबदारी तुमच्यावर देतोय पवार साहेबांच्या आणि दादाच्या उपस्थितीत या शाजी बापू पाटलांनी पाळलेला गुंड येत ना माचखर यांचा बंदोबस्त करा तुम्हाला सांगतोय याने सुपर घेऊन गोरगरीबाच्या लेकरावर खोट्या गुन्ह्यात दाखल करण्याचा पाप केलाय आपल्या आप ए अठरा बारा बल जर बहुजनाच्या अवलादिच्या लेकरांनो लक्षात ठेवा तुमचं रक्त जर जातीवंत असेल ना तर असल्या जाती जातीवादी आमदारला गाडल्याशिवाय सोडायचं नाही